कवी प्रवी शो यूट्यूब चॅनल, मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, वक्फ संशोधन बिल, जो काही जुना वक्फ ॲक्ट आहे त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्याचं बिल अजून प्रलंबित आहे. आज सिंदूर ऑपरेशनवरती सुद्धा संशय व्यक्त करणारी मंडळी आपल्याच भारत देशात संसद भवनात तुम्ही आम्ही पाठवलीत, हे पाहिलं की खूप आपल्या देशाची शोकांतिका वाटते. आता काय यांना पाकिस्तानात जाऊन अतिरेक्यांचे मुडदे पुरावे म्हणून आणून द्यायचे का, असा खडा सवाल मी तरी विचारतोय. आता ह्या वक्फ संशोधन बिलात जॉईंट कमिटी नेमली, त्याच्यावरती सगळे काही उहापोह चालू आहे. यथावकाश ते बिल पास होईल न होईल काही माहिती नाही, परंतु ज्या सुधारणा सुचवल्या गेल्या आहेत त्या मुस्लिम कम्युनिटीच्या सुद्धा फायद्याच्या आहेत. कोणाला तोटा होणार आहे? ज्यांनी वक्फच्या नावाखाली अशा जमिनी बळकावल्यात आणि जे मुस्लिम लोकांच्या त्यांच्या त्यांच्या पॉप्युलेशनमधल्या गरीब लोकांनासुद्धा त्याचे काही फायदे मिळू देत नाहीत, स्वतः गब्बर झालेली आहेत, कोट्याधीश झालेली आहेत, अशी लोकं फक्त विरोध करतायत. म्हणजे ज्यांना तिथली ताकावरची मलाई खायची आहे, लोणी खायचं आहे, ती लोकं विरोध करणारच न हो, साधी सरळ गोष्ट आहे. मग ती विरोध करणारी मंडळी इतकी गब्बर आहेत की ती पैसा देऊन त्यांच्या बाजूला अनेक लोकं सहज ओढू शकतात, कारण गरिबीच तेवढी आहे, अज्ञानच तेवढं आहे, निरक्षरता तेवढी आहे त्या समाजामध्ये, आणि याचाच फायदा उठवणारी काही मंडळी आहेत. आता या वक्फ संशोधन बिलाचेच पडसाद पहलगामचा हल्ला वगैरे वगैरे अशाही काही आरोळ्या ठोकणारी माणसं आपल्या देशात आहेत. आता तो इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, त्याच्याशी आपल्याला सामान्य नागरिकांना काही देणं घेणं नाही. इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज कार्यरत आहेत, ते अतिरेकी मारले गेले अशाही बातम्या येत आहेत. जे असेल ते असेल, देश आपला गप्प बसणार नाही आहे, त्यांनी बदला घेण्याचं ठरवलं आहे. Operation Sindoor is not yet closed हे जाहीर केलेलं आहे. काही आंतरराष्ट्रीय करार असतात, त्याच्यानुसार दोन पावलं मागं यावं लागतं, त्याच्यानुसार आपल्याला ॲग्रेसिव्ह अटॅक्स करता येत नसतात, करणं हे मानवजातीला अनुसरून नाही होत. या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार जी जनता करते, जे नेते करतात, त्या नेत्यांच्या तोंडून कधीही या ऑपरेशन सिंदूरसारख्या गोष्टीच्या विरोधात वक्तव्य होत नाही.
वक्फ संशोधन बिल दाखल झाल्यानंतर मेहंदीबाग, पुन्हा नागपूर इथं मेहंदीबाग एरियामध्ये बोहरी समाजाचे मुस्लिम लोक राहतात. बोहरी समाज हा मुस्लिम कम्युनिटीमधला तसं पाहिलं तर मोठमोठे व्यापार करणारा समाज आणि एक वेगळ्या प्रकारची विद्वत्ता असलेला मुस्लिम समाज असं त्यांच्याकडं बघितलं जातं आणि अशाच पद्धतीचे त्या समाजामध्ये लोक आहेत. अशा बोहरी समाजाच्या म्हणजे जे थोडेसे कसं म्हणू आपण त्याला माइल्ड नेचरची माणसं आहेत, अशा लोकांनासुद्धा या वक्फचा फायदा घेऊन एका व्यक्तीने, ज्याचं आडनाव आहे मलिक, अमरुद्दीन मलिक फ्रॉम नागपूर, हा माणूस या कम्युनिटीच्या आसपास तिथे राहत नाही, दुसरीकडं आलिशान हवेलीत राहतो, परंतु तिथल्या बोहरी समाजाला त्यांनी वेठीस धरलं आहे अशा काही बातम्या येत आहेत. म्हणजे वक्फची प्रॉपर्टी स्वतःचं काही नाही, तिथं राहणारा गरीब काही बोहरी समाजाची माणसं किंवा इतर त्यांच्यातलीच वेगळी पोटजात पण गरिबीत कष्ट करून खाणारी जमात, या सगळ्या तिथल्या वस्तीला पूर्णपणे वेठीस धरून हा अमरुद्दीन मलिक हा एकटा तिथं राज्य करतोय आणि त्याची 1000 कोटीच्या वरती संपत्ती आहे असं आत्ता निदर्शनास आलं आहे. मोठी मला गंमत वाटते, आजचंसुद्धा सत्तेत असलेलं सरकार 11वं वर्ष सुरू आहे आणि तरीसुद्धा अशी पिल्लावळ अजूनही मस्त मजेत टुमदार महालात जगतायत, लोकांवर अन्याय करतायत. मग तुमच्या आत्ता निदर्शनास आलं तर पुढं काय झालं, पुढं काय होणार आहे, पुढं काय करणार आहात तुम्ही? हा प्रश्न सामान्य जनतेच्या मनामध्ये साहजिकच येणार आहे. मित्रांनो, हिंदूंना तर धोका आहेच आहे, पण असे काही गब्बर झालेले वक्फचा गैरफायदा घेऊन, वक्फमधल्या तरतुदींचा गैरफायदा घेत शेकडो एकर जमिनीचे मालक झालेले हे मौला मौलाना त्यांच्या त्यांच्या लोकांनासुद्धा गुलामासारखी वागणूक देत आहेत. अशा जर बातम्या येत असतील तर या मुस्लिम बांधवांनी, भगिनींनी सावध झालं पाहिजे असा इशारा मला त्यांनासुद्धा द्यावासा वाटतो. थोडक्यात काय, तर हे वक्फ संशोधन बिल जे आहे ते सर्वांच्याच फायद्याचं आहे. ज्या काही हिंदू लोकांच्या किंवा ज्या काही सरकारी जमिनी बळकावण्याचा एक मोठं षडयंत्र सध्या सुरू आहे, त्या षडयंत्रातनं अशा लोकांची, अशा सरकारी जमिनींची मुक्तता नक्की होणार आहे. पण त्यासाठी वक्फमध्ये संशोधन होणं, काही तिथल्या तरतुदी वगळणं आणि काही तरतुदी त्याच्यात ॲड करणं हे नितांत गरजेचं आहे.
कोणाही व्यक्तीला वक्फच्या बाबतीत जर त्याच्या प्रॉपर्टीवरती गदा आली आणि वक्फची लोकं येऊन उभी राहिली, त्यांनी त्याच्या जागेवर नोटीस लावली, एकर 2 एकरचा तो मालक असेल तर त्याला पळता भुई थोडी होते मित्रांनो. त्याच्या वाडवडिलांनी कुठले कागद काय ठेवलेले असतात नसतात, त्याला हे सिद्ध करत बसावं लागतं की तो मालक आहे. आणि ते कुठं सिद्ध करावं लागतं, ते न्यायालयात जाता येत नाही, त्याला या वक्फ ट्रायब्युनलकडं जावं लागतं. आणि त्या वक्फ ट्रायब्युनलवर काम करणारी माणसं ही त्या मुस्लिम धर्मियांचीच आहेत. भले ते त्यांना कायदा काही माहीत का नसेना, पण वक्फच्या विरुद्ध येणारं अपील, भले तो हिंदू असो अगर कुणीही असो, ते स्ट्रेट वे कॅन्सल करायचं, रद्दबातल ठरवायचं, एवढी अक्कल त्यांना नक्की आहे. म्हणजेच तिथं न्याय मिळण्याची शक्यता 0%. आता मग हे असं जर असेल, एकाच देशामध्ये असे विचित्र कायदे चालू असतील तर मग ते बदलले पाहिजेत का नाही? साधा शेमडा मुलगा पण म्हणेल बदललं पाहिजे हे. दाद मागण्यासाठी जर हडप केलेल्या व्यक्तीकडेच जायचं असेल तर तो काय दाद देणार आहे? हे साधं गणित सातवीतल्या विद्यार्थ्याला कळतं. आणि त्याच्यासाठी जर आपले सुशिक्षित म्हणणारे खासदार लोक आरडाओरडा करून विरोध करत असतील तर याच्यापेक्षा वेगळी शोकांतिका त्या संसद भवनाची नाही, असंच मला म्हणावं लागेल. त्या पवित्र वास्तूमध्ये जे काही चांगलं कार्य चालणार आहे त्याच्यासाठी सर्वानुमते संमती मिळणं गरजेचं आहे. हां ठीक आहे, काही मुद्द्यांवरती चर्चा होणं गरजेचं आहे. आम्ही असं म्हणत नाही आहे की सत्ताधारी पक्षाने सादर केलं की सगळ्यांनी येस म्हणा, बिलकुल नाही, विरोधी पक्ष त्यासाठीच आहे. परंतु जेव्हा विरोध करायचा आहे तेव्हा त्याच्यामध्ये काय क्रक्स आहे का, कोणत्या बाबींना आपण विरोध करतोय, तो विरोध आपण का करतो, त्याच्यामागची कारणमीमांसा काय, ती पण द्या ना तुम्ही. जे दिसतंय ते विपरीत घडतंय, जे दिसतंय ते लोकांवरती अन्यायकारक आहे. अनेक लोकांच्या जमिनी वक्फच्या घशात गेलेल्या आहेत. त्या जमिनी त्या गोरगरिबांना, त्या सरकारी असतील तर त्या जमिनी परत मिळाल्या पाहिजेत. त्या एखाद्या हॉटेल ओनरचं हॉटेल असेल तर त्याच्या उत्पन्नावर परिणाम होऊन ते हॉटेलच बळकावलं गेलं असेल तर तेही त्याला परत मिळालं पाहिजे. कायद्याच्या चौकटीत बसून त्याला आपल्या जिल्हा न्यायालय, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट याचे दरवाजे उघडे झाले पाहिजेत. वक्फनी बळकावलेल्या प्रॉपर्टींना अपील करण्याची मुभा, केस करण्याची मुभा ही आपल्या न्यायालयात पाहिजे. संविधानाने घालून दिलेल्या त्या एका स्तंभाकडे जायला प्रत्येक नागरिकाला मुभा पाहिजे, भले तो कोणत्याही धर्माचा का असेना. ही साधी आणि सरळ अमेंडमेंट ही लक्षात घेतली पाहिजे. नंतर बारीक सारीक खोचा तर खूप आहेत, त्या पण काढल्या पाहिजेत. त्या काढल्याशिवाय ही लाखो एकर जमीन जी वक्फच्या घशात गेली आहे त्याच्यातून काही हजारो जमीन मुक्त होणार नाही.
तो वक्फ कायदा बनला कशासाठी, त्याचा वापर चाललाय कशासाठी, ह्या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईने अभ्यास केला, फार मोठी बुद्धिमत्ता लागत नाही आहे या गोष्टीला. जे चाललंय ते चुकीचं आहे हे समजण्यासाठी बुद्धिमत्ता लागत नाही. जे चुकीचं चाललंय तेच बरोबर आहे हे सांगताना बुद्धीचा कस पाडून छानपैकी विरोध करणारी मंडळी पाहिली की मला हसू येतं. या मेहंदीबागमध्ये हा जो एकच व्यक्ती अमरुद्दीन मलिक, हा जो बोहरी समाजाला वेठीस धरतोय, तालिबानी वागणं आहे त्याचं असंही निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळं हा बोहरी समाज खूप कंटाळून गेलेला आहे. म्हणजे मुस्लिम लोक मुस्लिमांमधल्या गरीब लोकांनासुद्धा वेठीस धरतायत, हे त्या वक्फ कायद्याचा आधार घेऊन ही दादागिरी सुरू आहे. ही बंद झाली पाहिजे का नाही? आजचा हा माझा व्हिडिओ खास मुस्लिम बंधू भगिनींसाठी आहे. ही अशी दादागिरी करणाऱ्या मौला मौलवी अमरुद्दीन मलिकसारखे त्याचे भाऊबंद हे जेरबंद झाले पाहिजेत का नाही? हे गजाआड गेले पाहिजेत का नाही? ह्यांची कुठेही नोकरी धंदा न करता हजारो कोटीची संपत्ती त्यांनी मिळवली आहे, हे जग जाहीर आहे. बाय इलिगल मीन्स ते इतके श्रीमंत झालेले आहेत आणि त्या श्रीमंतीच्या जोरावर ते तुमच्या दरवाजात गुंड पाठवतात. 5-10 हजार दिले तर कोणीही कोणाला मारायला जायला तयार, अशी अवस्था सध्या आपल्या भारतातल्या काही राज्यांमध्ये आहे, महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या काही तालुक्यामध्ये मी डोळ्यांनी बघितलेली आहेत. 10-15 हजारात मर्डर करणारी माणसं तयार आहेत. आज इतकी जर विपरीत परिस्थिती लोकांची असेल आणि मग 1000 कोटीवाला माणूस काय काय करू शकत असेल याचा विचार करा. सर्व मुस्लिम हिंदू बंधू भगिनींनो, जे जे वक्फ कायद्यामध्ये पोळले गेलेले आहेत त्यांनी प्रतिकार करण्याची तयारीत राहा. हे वक्फ संशोधन बिल नक्की मंजूर होण्यासारखंच बिल आहे. हा विरोध हळूहळू मावळेल अशी मला तरी एक सकारात्मक आशा आहे. या सकारात्मक विचारानेच मी तो वक्फ बिल, वक्फ कायदा दुरुस्त झालाच पाहिजे याच मताचा मी आहे. त्यातून मग one nation one law, one nation one education आणि जे कोणी आपल्याकडे रेफ्युजीज येत आहेत त्यांच्याविषयी कडक कायदे, हे अतिशय महत्त्वाचे कायदे, कॉमन सिव्हिल कोड, हे वारंवार मी अनेक व्हिडिओंच्याद्वारे सांगतोय की ह्या बिलांसाठी, ह्या कायद्यांसाठी जे नियम बदलायचे त्याच्यासाठी आपल्याला मूक आंदोलनं जरी करावी लागली तरी आपण सर्व जे काही नागरिक आहेत, ज्यांची थोडीफार बुद्धीची लेवल आहे, ज्यांना हे कळतंय की हे चुकीचं आहे, अशा सगळ्यांनी एकत्र येऊन मूक आंदोलनाची सुद्धा गरज निर्माण झाली आहे असंच मला सांगावंसं वाटतं. मित्रांनो, मेहंदीबाग या एरियात बोहरी समाजावर जो काही अन्याय चालला आहे या मुस्लिम माणसाकडनं, तर मी इतर मुस्लिम व्यक्तींना आव्हान करतो, इतर बुद्धिमान व्यक्तींना आव्हान करतो, इतर मौला मौलवींना आव्हान करतो की हा बोहरी समाजावर होणारा अन्याय तिथं जाऊन नक्की काय चाललं हे पाहून तो अन्याय दूर करावा आणि जो गरीब बोहरी समाज तिथं राहतोय त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे आपल्या भारताला, ते सुद्धा भारताचे नागरिक आहेत. त्यांना मोकळेपणाने श्वास घेऊ द्या, त्यांना मोकळेपणाने आपापल्या उपजीविकेची कामं करू द्या, त्यांच्यावरती कोणीही दादागिरी करू नये, त्यांच्या दारात कोणी धमकवायला जाऊ नये, अशा व्यवस्था तुम्ही लोकांनी केल्या पाहिजेत, अशी मी आधी विनंती करतो. आणि नंतर मग शासनास मी विनंती करेन की असे अमरुद्दीन मलिक आहेत तरी किती, हे आता हुडकून काढणं गरजेचं आहे. एक जलालुद्दीन कोट्यावधीची मालमत्ता गोळा करतो, धर्मांतरणाची दुकानं चालू ठेवतो, धर्मांतरण करतो पैशाच्या जोरावर, धमकीच्या जोरावर. अनेक हिंदू कुटुंबांना त्यांनी धर्मांतरित केलेलं आहे, मुस्लिम केलेलं आहे. आता तोच पकडला गेला आहे. पण असे किती जलालुद्दीन आहेत, असे किती अमरुद्दीन आहेत, हा एकदा छडा लावलाच पाहिजे. ही पण कळकळीची विनंती मी प्रत्येक राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांना करतोय. Central ministry will definitely support you if you are on right path, असं आश्वासित पण करताना मला आनंद होतो आहे. त्यामुळं आशा करूयात मित्रांनो, जे कोणी आपल्या इथं गरीब आहेत, हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, ख्रिश्चन असो, कोणीही असो, कोणत्याही धर्माचा असो, विविधतेमध्ये एकता इथं नांदते, हा जो संदेश आहे जगाला दिला गेलेला, आपली संस्कृती अनंत रंगांनी नटलेली संस्कृती आहे, ती आपल्याला टिकवायची असेल तर इथला प्रत्येक नागरिक हा चांगले कायदे बनवून सुखाने नांदला पाहिजे, याकडेच माझा तरी कल आहे. जय हिंद, जय भारत.